पूर्वीच्या काळी महाराष्ट्रातील गडकोटांवर फिरणारे भटके हातांच्या बोटांवर मोजण्याइतकेच. त्यातील एक भटका आपल्या सर्वांच्या आयुष्याशी जोडला गेला. तो भटका म्हणजेच आपल्या दुर्गवीर संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष श्री संतोषदादा हासूरकर. दुर्गवीर संस्थेची सुरुवात झाली ती जेमतेम सन 2005-06च्या दरम्यान. असंच गडकोटांवर भटकंती करता करता जमवलेली मंडळी हळूहळू या दुर्ग संवर्धन कार्यासाठी एकत्र आली आणि संस्थेच्या कार्याचा शुभारंभ झाला. या दुर्ग संवर्धन कार्यात मानाचं स्थान मिळालं ते रायगड जिल्ह्यातील श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगडचा संरक्षक दुर्ग म्हणून असलेला, परंतु इतिहासाच्या पानावरून अपरिचित असलेला आम्हा दुर्गवीरांचा किल्ले मानगड, मानाचा मानगड. या मानगडाला नवसंजीवनी देण्याचं काम केलं ते दुर्गवीर संस्थेनं. मानगडाबरोबरच रायगड जिल्ह्यातील सुरगड आणि पालीजवळील मृगगड या किल्ल्यांवर सुद्धा संवर्धनाचं काम चालू घेतलं आणि कित्येक वर्षाच्या श्रमदान मोहिमांमधून आत्ताच्या सद्यस्थितीत या किल्ल्यांना चांगलं स्वरूप प्राप्त करून दिलं. वर्षभराच्या मोहिमांमध्ये गवत काढून पायवाटा, बुरुज, वास्तू साफ करणे, पाण्याची टाकी साफ करून पिण्यायोग्य पाण्याची व्यवस्था करणे ही कामं नेहमीचीच. पण याच कार्याबरोबर गडावरील जाणाऱ्या वाटेवर दुर्गवीर संस्थेनं मानगड, सुरगड व मृगगडावर केलेली फलक मोहीम तसेच सुरगड व मृगगडावर राबवलेली रोप मोहीम बदलत्या काळात येणाऱ्या पर्यटकांसाठी उपयुक्त व सुखकर ठरली. आज या किल्ल्यांकडे येणाऱ्या पर्यटकांचा ओघ वाढता दिसत असून कोण्या एकेकाळी अपरिचित असलेल्या या गडकोटांना जागतिक पटलावर आणण्याचं सारं श्रेय दुर्गवीर संस्थेला जातं. बदलत्या काळानुसार संवर्धन मोहिमेबरोबरच गडाच्या घेऱ्यातील वाडीवस्तीत आवश्यक साहित्य वाटप करणे, स्वसंरक्षणाचे महत्त्व पटवून देणं, गडकिल्ल्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरून विद्यार्थ्यांत गडकिल्ल्यांविषयी प्रेम निर्माण करणे यांसारख्या अनेक सामाजिक उपक्रमांचं यशस्वी आयोजन करण्यात येऊ लागलं. सेवेचे ठाई तत्पर, दुर्गवीर निरंतर या ब्रीदवाक्याशी कटिबद्ध असलेली ही संस्था आजही मोठ्या जोमाने दुर्ग संवर्धन करत आहे. सद्यस्थितीत दुर्गवीर संस्था महाराष्ट्रासह पालघरपासून पार बेळगाव सीमा भागातील गडकिल्ले पकडून 15-16 किल्ल्यांवर संवर्धनाचे कार्य करत आहे. 2005-06 साली लावलेलं दुर्गवीर संस्थेचं लहानसं रोपटं आज मोठ्या वटवृक्षात तयार झालं आहे आणि या घटनेचे साक्षीदार म्हणून आपण आज इथं दुर्गवीर संस्थेच्या 18व्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमास उपस्थित आहात. अशीच उत्तरोत्तर संस्थेची प्रगती घडत राहो हीच रायगडाची शिरकाई, मानगडाची विंजाई, सूरगडाची अनसाई आणि मृगगडाच्या सोमजाई चरणी प्रार्थना. धन्यवाद. दुर्गवीर प्रतिष्ठान, रायगड विभाग.